नमस्कार. गीतांजलीमधील पस्तीसावी कविता आहे माझ्या बापा. माझ्या बापा, माझा देश त्या स्वातंत्र्य स्वर्गात जागृत हो. मन जेथे निर्भय आणि डोके नि मान उन्नत आहे, ताठ आहे, जेथे लहान मोठ्या अंतर्गत भिंतींनी जगाचे तुकडे तुकडे झालेले नाहीत, जेथे शब्द सत्याच्या प्रगाढ तळातून ओठावर येतात, जेथे अथक परिश्रम करणारे बाहू परिपूर्णतेकडे झेपावतात, जेथे मृत रूढींच्या भुसभुशीत वाळवंटात तार्किकतेचा शुद्ध झरा लोप पावलेला नाही, जिथे सतत समृद्ध होणाऱ्या विचार आणि कृतीसाठी मनाला तुझं नेतृत्व प्राप्त होतं. माझ्या बापा, अशा स्वातंत्र्याच्या स्वर्गाचा उदय माझ्या देशात हो. माझ्या बापा, अशा स्वातंत्र्या.